जिंती पाटण तालुक्यातील मराठवाडी धरणाच्या जलाशयाशेजारी डोंगरदऱ्यात जंगलात असलेलं एक दुर्गम गाव. डोंगर माथ्यावरून उतरत्या पायवाटेने शाळेला येणारे गणवेशातील विद्यार्थी विद्यालयासमोर उभं राहिलं की लांबून दृष्टीस पडतात. ही दैदीप्य विजय कांबळे विद्यालय जिंती या विद्यालयाची अनोखी ओळख. विद्यालयाच्या सभोवतालची दाट वनराई आणि शेजारी लागूनच डोंगर, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि वन्य श्वापदांचे विविध आवाज यांचा निकट सहवास. कित्येकदा बिबट्या, गवा तसेच इतर वन्यजीव वाटेत दर्शन देतात. मुलं पायवाट तुडवीत मार्ग काढत विद्यालयात येतात. पावसाळ्यात मात्र शिक्षणासाठी फार हाल होतात. नदी, नाले, पुराचे पाणी या नैसर्गिक अडथळ्यांवर त्यांना कायम मात करावी लागते. आई नवलाबाईच्या मंदिराशेजारील पडवीत एकोणीसशे ब्याण्णव साली रयतने या गावात आपले विद्यालय सुरू केले. त्यानंतर या गावचे सुपुत्र श्री विजय चंद्रकांत कांबळे यांनी रुपये तेरा लाख इतकी रक्कम देणगी म्हणून दिली. ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि विद्यालयातील सेवक वर्ग यांच्या मदतीतून सुरुवातीस आवश्यक असणाऱ्या तीन वर्ग खोल्यांचे बांधकाम झाले. सन दोन हजार सात मध्ये या गावचे श्री लक्ष्मण बाळू पाटील यांनी आपली आठ गुंठे जागा विद्यालयास दान केली.
माझं नाव शंकर श्रीपती कुंभार. Rayat Shikshan संस्थेनं जो आमच्या इथं म्हणजे शाखा निर्माण केली एकोणीसशे ब्याण्णव साली, आणि त्या शाखेमुळं काय झालेलं आहे, आमच्या भोवतीची असणारी गावं नवीवाडी, कारळ, सातर, मांगडेवाडी, मोडकवाडी, निगडं अशा आसपासच्या लोका गावच्या लोक गावची मुलं इथं शाळेला येतात आणि आता दहावीपर्यंत इथं वर्ग चाललेला आहे.
या डोंगर भागातून तू येत असतेस ना, तर तुझा एखादा अनुभव आहे का?
हां. हो.
सांग ना, काय अनुभव आहे?
म्हणजे त्यावेळी असं
जर उशीर झाला तर पटकन यायला लागतं आणि कधी कधी तर वाटेमध्ये वाघ असे प्राणी मोठे मोठे दिसतात.
हं. मग तुला वाघ कधी दिसलाय का?
हा दिसलाय ना.
मग त्यावेळी तू एकटी होतीस का?
हा, एकटीच होते.
तुला नाही का भीती वाटली?
नाही.
का बरं?
कारण की आपण हा विचार केला पाहिजे की ह्या ह्यांना म्हणजे आपण आपल्यामुळे त्या प्राण्यांना आता आपल्याजवळ यायला लाग लागले.
अरे वा वा, चला ठीक आहे. दुसरा अजून मग अ, साप वगैरे दिसतात का इकडं?
हा, साप दिसतात की येता वेळी वाटेने.
मग त्याची भीती वगैरे वाटते का?
हा, वाटते ना कधी कधी पायामध्ये अचानक आला तर.
मग असं काय तुम्हाला अनुभव आहे का कोणाला, बाबा इथे एवढ्या मुली आहेत की कोणाला साप वगैरे कधी चावलाय का रे?
हा, चावलाय ना.
कुणाला चावलाय? होय, भाऊ कुठं चावलाय?
पायाला.
अरे बापरे, एवढी जखम होती?
हा.
आणि मग त्याला त्याचं विष वगैरे काय?
कराड हॉस्पिटल कृष्णा.
ॲडमिट होतीस किती दिवस?
हा, आठ दिवस.
आज रयत शिक्षण संस्थेने शंभरी ओलांडत असताना वेळोवेळी नवीन बदल स्वीकारले, नाविन्यपूर्ण शैक्षणिक प्रयोगही केले. आपल्या या समृद्ध वाटचालीत आता या अतिदुर्गम शाखांना बरोबर घेऊन त्यांनाही समृद्ध बनवावे असा रयत शिक्षण संस्थेचा मानस आहे.